नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण, जो की सुवासिनी महिलांसाठी अतिशय खास असतो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागदागिने घालून साज शृंगार करतात व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत आचरण करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे व्रत सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आचरण हे करत असतात. या दिवशी महिला हौशेने नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करायला जातात, कारण आपण स्त्रिया रोज काही एवढे नटत नसतो, पण असे काही खास दिवस असले जसं की मकर संक्रांत, दिवाळी, नागपंचमी किंवा वटपौर्णिमा या विशेष दिवशी आपण स्त्रिया छान तयार होत असतो. आणि खरं तर अशा सणांच्या दिवशी साज शृंगार करायचे देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हीही छान नटून थटून सर्व साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा नक्कीच करा, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडत असते. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण प्रत्येक स्त्रियांसाठी खास व महत्त्वाचा तसेच आनंदाचा सण मानला जातो. असा एखादा सण जवळ आला की सर्व महिलांना एक प्रश्न हमखास पडत असतो की या सणाला कोणती साडी आपण घालावी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या शुभ रंगांची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेला कोणकोणते शुभ रंग आपण महिला परिधान करू शकतो, त्याचप्रमाणे बांगड्या घालताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात किंवा कोणत्या शुभ रंगांच्या बांगड्या आपण परिधान कराव्यात, अशा बऱ्याच प्रकारची माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, यंदा वटपौर्णिमा मंगळवार दिनांक 10 जून रोजी साजरीही केली जाणार आहे. हा सण पती पत्नीतील नात्याचा गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण पत्नी पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी तसेच सुखी संसारासाठी या दिवशी व्रत हे करत असतात. वडाच्या झाडाची पूजा ही या दिवशी केली जाते. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळावा यासाठी केले जाणारे व्रत. हे व्रत केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते आणि पुढच्या जन्मी 7 जन्मासाठी तोच पती हा मिळत असतो, अशी धारणा पूर्वापार चालत आलेली आहे. कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य हे अखंड असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजाही केली जाते.
या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जला उपवास करत असतात. मात्र पूर्वीच्या काळी स्त्रिया 3 दिवसीय व्रत हे आचरण करत असत. मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी वडाची झाडाची पूजा तसेच व्रत आचरण करताना महिला आढळतात आणि मग पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. वटपौर्णिमेच्या उपवासाबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याविषयीचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी दिलेली आहे. अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पाहावा. तर आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमेचे महत्त्व अधिक प्रमाणात आहे आणि आपल्या महिला वर्गासाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी पूजाही करत असतो. खरं तर हा सण सौभाग्यकारक मानला तरीही चालेल आणि त्यातच महिलांना हा प्रश्न पडलेला असतो की कोणत्या प्रकारची साडी आपण घालावी आणि कोणत्या रंगाची साडी परिधानही करू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे खास वेगळे असे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, कारण रंग हा आपल्या मनावर परिणाम हा करत असतो, आपल्या मनाला उत्तेजित करत असतो. एक रंग दुसऱ्या रंगाहून वेगळा हा असतो. प्रत्येक रंगाला विशिष्ट स्वतःचे असे अस्तित्व असते. प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे. रंगाचे अस्तित्व आणि त्याचा अर्थ यामुळे एक प्रकारचे वातावरण निर्माण हे होत असते. जीवनातील रंगांचे महत्त्व शब्दात मांडणे अशक्य आहे, कारण मन आणि रंग यांचे नातेच काही वेगळे आहे आणि यामुळे रंगाला मानवी जीवनात महत्त्वाचं प्रमुख स्थान आहे. यामध्ये पहिला शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग देवीचे प्रतीक व सौभाग्याचं लेणं मानलं जातो. यामुळे नवविवाहित लग्नाच्या वेळी आपल्या साज शृंगारामध्ये हिरव्या बांगड्या परिधान करत असते किंवा चुडाही ती घालत असते, कारण नवरीच्या जीवनात कायम सुख समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. त्यासोबतच जोडप्याचे वैवाहिक आयुष्य सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध हे यामुळे होत असतं. सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा गवताकडे काही वेळ आपण मनसोक्त पाहिल्याने आपलं मन शांत होत असतं आणि आपल्याला ताजेतवाने हे वाटत असतं, कारण हा रंग रिफ्रेशिंग असतो. किंवा ज्या महिला विवाहित असतात त्यासुद्धा दररोज हिरव्या बांगड्या हातामध्ये घालत असतात. यामुळे पतीच्या कामात प्रगती तसेच गती येते आणि यामुळे त्यांचे आयुष्यही वृद्धिगत होते असं मानलं जातं. तसेच हिरवा रंग हा निसर्गाशीही निगडीत असल्यामुळे एक प्रकारची ऊर्जा त्यामुळे आपल्याला मिळत असते. शास्त्रात देखील हिरव्या रंगाला खूपच महत्त्व आहे. आपण देवीची ओटी हिरव्या रंगाच्या ब्लाऊज पीसने किंवा साडीनेही भरत असतो.
त्यावरूनच हिरवा रंग किती शुभ आहे हे आपल्याला कळते. शक्यतोवर हिरव्या रंगाची साडी वटपौर्णिमेला नेसावी. त्यानंतरचा शुभ रंग आहे पिवळा. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही मांगलिक कामासाठी पिवळा रंग हा वापरला जातो. तसेच पूजेत देखील पिवळा रंग हा शुभ मानला जातो. हा रंग सूर्यदेव, मंगळदेव आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतो. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने आपला गुरुग्रह देखील मजबूत तसेच बलवान होत असतो. सौभाग्यातील दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. जसे की आपण हळदी कुंकू म्हणतो, त्यातली हळदीला जेवढे महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच पिवळ्या रंगाला देखील आहे. खरंच तुम्ही शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी अवश्य नेसावी, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजाही करतो आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, जिथे भगवान विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मीला निवास करणं आवडतं. तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी घालून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. म्हणून पिवळ्या रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता. आणि जर पिवळ्या रंगाची साडी तुमच्याकडे नसेल तर लाल रंगाची साडीही तुम्ही परिधान करू शकतात, कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग सुद्धा शुभ मानला जातो. आपण जेव्हा कुठल्याही व्रताची पूजा असेल किंवा कुठलीही पूजा असेल तेव्हा लाल वस्त्र हे पूजेमध्ये वापरत असतो, कारण सर्व देवांना लाल वस्त्र अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात लाल रंग माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. गणपती, माता लक्ष्मींना पूजेत आपण लाल फुले अर्पण करत असतो. हे अतिशय शुभ व पवित्र मानलं जातं. यामुळे आपली पूजा सफल होते. तसेच सौभाग्यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचेच असते, कारण सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट हळदी कुंकू आहे आणि त्यातील कुंकवाचा रंग हा लाल असतो. हा रंग सौभाग्य, उत्साह, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे लाल रंग घातल्याने देखील तुम्हाला सकारात्मक ऊर्जाही मिळेल. त्याचबरोबर केसरी रंगाची देखील साडी तुम्ही नेसू शकता, कारण केशरी रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचे रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज देखील केसरी रंगाचेच होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान, वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत असतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने देखील एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते.
याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यात लाल, पिवळा, भगवा रंग हा दिसत असतो. त्याचा संबंध यज्ञाशीही आहे. यामुळे या रंगाची साडीसुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे, आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. या रंगाचे कपडे घातल्याने आपले मनही प्रसन्न राहते. एक वेगळीच एनर्जी आपल्याला यामुळे मिळते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान हे आपल्या घरामध्ये येत असतं आणि आपलं मनही प्रसन्न राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक वेगळेच महत्त्व आहे. यामुळे गुलाबी रंग असो किंवा आतापर्यंतचे मी जेही रंग तुम्हाला सांगितले त्यापैकी कुठलाही रंग तुम्ही न विचार करता नेसू शकता, कारण हे अतिशय शुभ रंग आहेत. पण त्याचबरोबर तुम्ही राणी कलर, चिंतामणी कलर किंवा क्रीम कलर या रंगाच्या साड्या देखील तुम्ही परिधान करू शकता. आणि तुम्हाला हा सुद्धा प्रश्न पडेल की कोणता रंग आपण परिधान करायचा नाही ते, तर वटपौर्णिमेला पूजेच्या वेळी तुम्ही काळ्या निळ्या रंगाची साडी अजिबात नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणे अशुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही देवकार्यात आपण काळा रंग वापरत नाही. यामुळे काळा तसेच निळा, संपूर्ण पांढरा अशा रंगाच्या साड्या परिधान करू नयेत. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच साजेसा शृंगारही करणं शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नाकात नथ, पैंजण, जोडवी, कुंकू, टिकली, दागिने, अत्तर असा तुमच्या आवडीनुसार शृंगार तुम्ही नक्कीच करायचा आहे. त्यामध्ये बांगड्यांबद्दल सांगायचे झाले तर आता फॅशन आणि ट्रेंडच्या युगामध्ये बरेच जण बांगड्या हे घालतच नाहीत किंवा बदलत्या शैलीनुसार कुणी बांगड्या परिधान करताना आपल्याला जास्त आढळत नाही. पण एक एक का होईना काचेची बांगडीही घालावी. 16 शृंगारांमध्ये बांगड्यांचा समावेश हा होत असतो. यामुळे सणवाराला तरी आपण हातात काचेच्या बांगड्या या घालाव्यात. या दिवशी थोड्या का होईना काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी प्लास्टिक किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नयेत. हिंदू धर्मशास्त्रात काचेच्या हिरव्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे, कारण हिरवा रंग शुभ व सौभाग्याचे प्रतीक मानलं जातं आणि असंही म्हटलं जातं की हिरवा रंग परिधान केल्याने आपल्या सौभाग्यातही वाढ होते, पतीच्या प्रगतीत उत्तरोत्तर वाढही जाणवते. त्यामुळे शक्यतोवर हिरव्याच बांगड्या आपण घालाव्यात. बांगड्या घालताना एका हातात जर तुम्ही 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घालाव्यात. मी फक्त एक उदाहरण दिलं, तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्तही घालू शकतात. फक्त एक बांगडी जास्तही घालावी, असे बांगड्यांचे काही नियमही आहेत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे वटपौर्णिमेसाठी कोणता रंग शुभ आहे किंवा कोणत्या शुभ रंगाची साडी आपण घालावी व कोणती साडी नेसू नये, तसेच कोणत्या प्रकारच्या बांगड्या आपण घालाव्यात आणि कोणत्या रंगाच्या घालू नयेत अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता, मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.